नमस्कार, आजच्या breaking news मध्ये सामील झाल्याबद्दल धन्यवाद. या बातमीची सुरुवात एका मिनिटाच्या छोट्या सारांशाने होईल, त्यानंतर आम्ही तुम्हाला सविस्तर रिपोर्ट दाखवणार आहोत.
नमस्कार. आपण सगळे दोन तीन क्रेडिट कार्ड सांभाळतो आणि मासिक बिलाची भीती बाळगतो. पण Manish Dhameja नावाचा एका भारतीय तंत्रज्ञान व्यावसायिकाने एक नवीन आर्थिक वास्तव आणि Guinness World Record बनवला आहे. त्यांच्याकडे तब्बल 1638 ॲक्टिव्ह क्रेडिट कार्ड्स आहेत आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्यावर शून्य कर्ज आहे. Credit Card King म्हणून ओळखल्या जाणाऱ्या धामेजा यांनी 30 एप्रिल 2021 रोजी हा विक्रम केला. पण हा फक्त कार्ड्सचा संग्रह नाही, ही एक सुनियोजित प्रणाली आहे. ते प्रत्येक कार्डाचा वापर Cashback, एअर माइल्स, विमानतळ लाउंजमध्ये मोफत प्रवेश, मोफत मूव्ही तिकिटे आणि अगदी मोफत गोल्फ सत्रांसाठी सर्व फायदे घेण्यासाठी करतात. 2016च्या नोटबंदीच्या काळात त्यांची ही रणनीती खरी ठरली. जेव्हा ते आरामात डिजिटल खर्च करत होते, तर बाकीचा देश रोख पैशांसाठी रांगेत उभा होता. धामेजा यांनी खर्च करण्याचे साधन असलेले क्रेडिट कार्ड्स आता बक्षिसे मिळवण्याचा एका स्मार्ट साधनात बदलले आहे.
आता आपण पाहिलं एक मिनिटाचं संक्षिप्त सारांश. सविस्तर माहितीकरिता हा रिपोर्ट पुढे पाहत रहा.
Manish Dhameja यांची 1638 वैध क्रेडिट कार्ड्सचा सर्वात मोठा संग्रह ठेवण्याची गिनीज वर्ल्ड रेकॉर्डची कथा भारतातील वैयक्तिक वित्त व्यवस्थापनाच्या मूलभूत गृहीतकांना आव्हान देते. 30 एप्रिल 2021 रोजी प्रमाणित झालेला हा विक्रम कर्ज न घेता केवळ रिवॉर्ड्सचा जास्तीत जास्त फायदा घेण्यासाठी केलेल्या धोरणात्मक आर्थिक कौशल्याचा प्रवास दर्शवतो. कानपूर आणि लखनौ येथील विद्यापीठातून बीसीए आणि एमसीएसह उच्च शिक्षण घेतलेल्या Manish Dhameja यांनी एका जिज्ञासू संग्राहक म्हणून आपला प्रवास सुरू केला. त्यांची ही आवड कालांतराने एक सुनियोजित प्रणाली बनली, ज्यांनी क्रेडिट कार्ड्सला केवळ पेमेंट साधनांऐवजी रिवॉर्ड्स मिळवणाऱ्या जटिल इंजिनांमध्ये रूपांतरित केले. धामेजा यांच्यापूर्वी अमेरिकेतील वॉल्टर कॅवानाघा यांच्या नावावर 1497 कार्ड्सचा विक्रम होता. धामेजांचा विक्रम केवळ कार्ड्सच्या संख्येबद्दल नाही, तर त्यांच्या 1638 कार्ड्सच्या सक्रिय आणि वैध स्थितीबद्दल आहे. त्यांच्या कथेतील सर्वात महत्त्वाचा मागील संदर्भ म्हणजे भारतातील 2016ची नोटबंदी. 8 नोव्हेंबर 2016 रोजी सरकारने 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा चलनातून काढून टाकल्या, तेव्हा देशात मोठी रोख टंचाई निर्माण झाली होती. धामेजांना तो काळ चांगला आठवतो. लाखो लोक एटीएम आणि बँकांसमोर लांब रांगेत उभे असताना त्यांच्या असंख्य क्रेडिट कार्ड आणि डिजिटल पेमेंट इकोसिस्टीममुळे त्यांचे जीवन अखंडित राहिले. ही घटना जबाबदारीने वापरल्यास प्लॅस्टिक मनीमध्ये किती ताकद आहे हे सिद्ध करते, असे ते म्हणतात. त्यांची तंत्रज्ञान व्यावसायिकाची पार्श्वभूमी इतकी कार्ड्स व्यवस्थापित करण्यासाठी आवश्यक असलेला तार्किक पद्धतशीर दृष्टिकोन दर्शवते. त्यांना अनेकदा Credit Card King किंवा मिस्टर प्लास्टिक फॅन्टॅस्टिक म्हटले जाते. याचा परिणाम पूर्णपणे शिकवणी देणारा आहे. धामेजांचे जीवन रिवॉर्ड आधारित कार्ड वापरायचे मोठे मूल्य दर्शवते. ते खालील फायदे घेतात: मोफत प्रवास, मोफत विमान आणि रेल्वे लाउंज प्रवेश तसेच विमान तिकिटे, जीवनशैलीचे लाभ, हॉटेल वाउचर्स, मोफत स्पा, गोल्फ सेशन आणि मूव्ही तिकिटे, इंधन लाभ, इंधन खरेदीवर जास्तीत जास्त Cashback.
यातील मोठा प्रश्न म्हणजे ते ही कम्प्लेक्सिटी कशी व्यवस्थापित करतात. 1638 कार्डची बिलं भरण्याची अंतिम मुदत, रिवॉर्ड रचना आणि खर्चाचे नियम ट्रॅक करण्यासाठी ते एक तपशीलवार, संघटित, कस्टम मेड संघटनात्मक प्रणाली वापरतात. प्रत्येक बिल वेळेत भरले जाईल याची ते खात्री करतात, ज्यामुळे त्यांचा क्रेडिट स्कोर म्हणजे CIBIL Score जवळपास निर्दोष राहतो. त्यांची शिस्तच ही खरी कहाणी आहे.